पसरली. यांचा सैराट करून टाका. कोणाचा?
दहा दहा वर्षाच्या दोन मुलींवर या लोकांनी अत्याचार केले, त्याचे व्हिडिओ आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्यावेळेस या सभागृहामध्ये या पादऱ्यांसंदर्भात कोण का?
ही
जिल्ह्यामध्ये ऋतुजा पाटील राजगे या महिलेने केलेली आत्महत्या, त्यानंतर वेगवेगळी विधानं विधानसभेच्या सदस्यांनी तिथं जाऊन करणं, त्यातनं एक असंतोष निर्माण होणं आणि हजारोच्या संख्येनं ख्रिस्ती बांधव आज या ठिकाणी महाराष्ट्रात महाराष्ट्रातनं आझाद मैदानात गोळा झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, त्या सर्व ख्रिस्ती बांधवांना, धर्मगुरूंना त्यांच्या भीती वाटते आणि एक वेगळं वेगळं वातावरण महाराष्ट्रातल्या ख्रिस्ती बांधवात आहे. सरकारला माझी विनंती आहे की अल्पसंख्याक समाजाला भीतीयुक्त वातावरण निर्माण होणं हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. महाराष्ट्र सरकारने त्याची खात्री घ्यावी. त्या ठिकाणी झालेली घटना आहे, त्याचं पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतील, काय होईल ते होईल, त्याबद्दल कुणाचं जाणीवपूर्वक आणि प्रेशराईज करून सक्तीनं कोणी धर्मांतर करत असेल तर त्याला आमचाही विरोध आहे. पण अध्यक्ष महोदय, त्या घटनेत तिथल्या असं कोणतंही सिद्ध झालेलं नाही की त्या ठिकाणी धर्मांतर हे सक्तीनं करण्यात आलं. जर एव्हिडन्स नसेल, तशी घटना झाली नसेल तरी पोलिसांनी इन्व्हेस्टिगेट करावं, जे काय होईल ते होईल. पण त्याला जाहीरपणानं विधान करून महाराष्ट्रातल्या ख्रिस्ती बांधवांना भीती निर्माण होईल असं वातावरण करण्यासाठी जर कोणी विधान विधिमंडळातले सदस्य जर जाहीरपणाने बोलत असतील तर त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळीच अटकाव करण्याची गरज आहे. महाराष्ट्रात शांतता राहावी अशी आमची अपेक्षा आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
जयंत पाटील साहेब यांनी जो विषय सभागृहाच्या निदर्शनास आणून दिला, एकतर या दोन्ही विषयाची सरकारने गांभीर्याने नोंद घेतली आहे, नंबर एक.
भाऊंची विधेयक, भाऊंची विधेयक, भाऊ नहीं बोलेगा,
नंबर दोन, ख्रिस्ती बांधवांच्या मोर्चाबद्दलचा उल्लेख आपण केलात आणि त्या अगोदर काही आंदोलनाचाही विषय आपण या ठिकाणी मांडलात. त्या दोन्हीही आंदोलनकर्ते आणि शीख समाजाचे असतील, ख्रिश्चन समाजाचे असतील, अन्य काही शासकीय असतील आंदोलनातली लोक, यांच्याशी सरकार चर्चा करेल, त्यांचा गैरसमज दूर करेल आणि त्यांना योग्य त्या ठिकाणी वर्तणूक वागणूक देऊन त्यांच्याशी चर्चा करेल. शेवटी महाराष्ट्रात कुठल्याही धर्माला आणि समाजाला भीती वाटावी अशी भूमिका महाराष्ट्र सरकारची नाही.
एवढंच फक्त.
विशेषतः ख्रिश्चन समाजाबद्दल आपण मांडलं तर ख्रिश्चन समाजालाही या सदनाच्या माध्यमातून हे आश्वस्त आपण करू इच्छितो की कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याच्या राज्याप्रमाणे गुन्ह्याला गुन्ह्याप्रमाणे बघितलं जाईल. एखाद्याला एका धर्माविरुद्ध दुसऱ्या धर्माला असं वातावरण निर्माण व्हावं किंवा निर्माण करण्यासारखी भूमिका सरकारची नाही, किंबहुना शांतताच प्रस्थापित व्हावी अशी भूमिका आमची आहे. आणि तो समस्त ख्रिश्चन समाजाला या सदनातून सुद्धा मेसेज जावा. आणि जे आपण म्हणालात जो जबरदस्तीने किंवा अन्य मार्गाने, बाहेर आपण इंग्लिशमध्ये कोअर्शन, फोर्स, करप्शन अशा कुठल्याही मार्गाने धर्मांतरण करत असेल तर त्याच्यावरची कारवाई होईलच, तो वेगळा विषय आहे. पण समाज आणि धर्म म्हणून त्यांना कुठेही अशांतता त्यांची भंग होणार नाही, हीच भूमिका सरकारची असेल. सॉरी, शांतता भंग होणार नाही अशी.
अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांच्या सामंजस्याबद्दल, समंजसपणाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. पण अध्यक्ष महोदय, मी त्यांच्या निदर्शनास आणू इच्छितो की जे काही शब्दप्रयोग झाले, की जे काही वा नाही, भीती कशामुळे पसरली, भीती कशामुळे पसरली, यांचा सैराट करून टाका. कोणाचा? रेव्हरंड फादर, म्हणजे पादऱ्यांचा शब्द पादरी होता, आणि त्याच्यामुळे आज तिथे काही निवडक माणसं नाही आली आहेत, उभ्या Maharashtra तला ख्रिश्चन समाज एकत्र झाला आहे. म्हणजे ते बघून मलाही आश्चर्य वाटलं की ख्रिश्चन समाजामध्ये एवढं कसं काय, तुम्ही ख्रिश्चन समाजामध्ये खूप राहता, त्यामुळे तुमच्या बोलण्यातनंच समजलं की तुम्हाला क्लिअर मेसेज द्यायचा आहे. पण त्यांची इच्छा अशी आहे की ज्यांनी ही धमकी दिली आहे की सैराट करू, तो कोणीही असो, त्याच्यावर एफ आय आर होईल असं सरकारने बघितलं पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट आहे की तिथे साहेब डोंबाऱ्यांची पोरं बसलेली आहेत, बायका आणि पोरं. पनवेलच्या इथे एक अडसूळ नावाचं गाव आहे, कळंबोली पोळ्या पो आता डोंबारी म्हणजे आपल्याला कोणीही नसेल ज्यांनी डोंबाऱ्याचा खेळ बघितला नाही असा माणूस या सभागृहात नसेल. अत्यंत गरीब, मागासलेला, अशिक्षित समाज, त्यांची घरं एका रात्रीत उद्ध्वस्त झालीत. पन्नास साठ वर्षापासून ती तिथेच राहतात. म्हणजे डोंबारी कसा राहतो तुम्हाला माहिती आहे, आज इथे राहिला, उद्या तिथे राहिला, पाठीवरती त्यांचा संसार. तर त्याबाबत म्हणजे तुम्ही चर्चेला पाठवा, पाठवू नका, पण गांभीर्याने याचा विचार करावा. मला अतिशय वाईट वाटलं, त्यांच्या कमरेवर दोन दोन महिन्याची बाळ आहेत, दोन दोन महिन्याचं बाळ आहे. मंत्री महोदय, त्यांच्या खांद्यावरती वगैरे दोन दोन महिन्याचं बाळ आहे. हे गांभीर्याने घेऊन त्यांचं विस्थापित झाले, त्यांना काही घरं बिरं देता आली काय, त्यांचं तिथेच पुनर्वसन करता आलं तर आपण ते करावं. अत्यंत प्रामाणिकपणाने आणि मनापासून मी हे आपल्याकडे म्हणणं मांडतोय. मला ती त्यांची परिस्थिती बघवली नाही म्हणून मी घाईत इथे येऊन हा विषय मांडतोय.
पण जो मुद्दा मांडला त्या विषयावरही त्या डोंबाऱ्यांच्या किंवा आपल्या समाजातील जे बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांच्याबद्दल त्यांच्या मागणीचाही सकारात्मक चर्चा आपण करून निर्णय करू.
ख्रिश्चन समाजासंदर्भात, ख्रिश्चन धर्मासंदर्भात त्याला आमच्या मंत्र्यांनी उत्तर दिलंय.
उत्तर दिलंय ना,
ऐका ना, त्याच्यात काही त्यांनी असं पण बोललेत, सन्माननीय सदस्य ज्येष्ठ आहेत, मी मी त्यांच्या बरोबरी करू शकणार, ते सिनियर आहेत, पण त्यांनी असं म्हटलं की त्या लोकांना न्याय भयभीत झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, भयभीत तर आमची लोक पण झालेली आहेत. मी तुम्हाला एक उदाहरण देतो, दोन मिनिटं.
पण उत्तर दिलंय ना, ऐका ना, अहो उत्तर दिलंय,
अध्यक्ष महोदय, हा विषय असा नाहीये सैराट कोण बोललं, पादरी कोण बोललं, याच्या माग याच्या माग बोलण्याचा बोलण्याच्या भावना काय आहेत त्या तर तुमच्यापर्यंत आल्या पाहिजेत.
अहो
अध्यक्ष महोदय, याच्या आधी याच्या आधी ऐका ना अध्यक्ष महोदय, सोनई पोलीस स्टेशनमध्ये सोनई पोलीस स्टेशनमध्ये नगरला दहा दहा वर्षाच्या दोन मुलींवर या लोकांनी अत्याचार केले, त्याचे व्हिडिओ आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
ऐका ना, उत्तर दिलंय ना मंत्री महोदयांनी.
त्यावेळेस या सभागृहामध्ये या पादऱ्यांसंदर्भात कोण का बोललं नाही?
ही चर्चेचा विषय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं.
बोलायला पाहिजे होतं ना. दहा दहा वर्षाच्या मुलींवर, दहा दहा वर्षांच्या, माझ्याकडे एफ आर आहे, एफ आर मी तुम्हाला दाखवतो. मंत्री महोदय, दहा दहा वर्षांच्या मुलींवर या पादऱ्यांनी बलात्कार केलाय.
जयंत पाटील
दहा वर्षाच्या, आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो, अध्यक्ष अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, ते ना डोक्याला आहे ना दहा वर्षाच्या मुली, दहा वर्षाच्या मुली डोक्याला फडकं बांधून आणल्या होत्या आमच्या समोर. त्या दहा वर्षाच्या मुलीला माहिती नव्हतं की मला तोंडाला बांधून का आणले. अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांवर अन्याय झालाय, त्यांच्यावर बोलला नाही का कोणी सभागृहामध्ये? जे लोक ज्या आम्ही आमच्या मंत्र्यांनी सरळ सांगितलंय, अजिबात कुणी घाबरायचं नाही, कुणावर अन्याय होणार नाही, पण जर चुकीचा करत असेल आणि त्याच्या विरुद्ध जर आम्ही हिंदू धर्मातील लोक, हिंदू धर्मातील लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जर बोलत असेल तर त्याच्याबद्दल कुणी आमच्यावर आक्षेप पण घेतला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय, आक्षेप पण घेतला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. तुम्ही ते ते सुरक्षित राहिले पाहिजे, त्याच्याबद्दल आमच्या मंत्री महोदयांनी उत्तर दिले. पण जर आमच्या दहा दहा अकरा अकरा सहा सहा वर्षांच्या मुलींवर अत्याचार होत असतील, माझ्याकडे माझ्याकडे पुरावे आहेत, मी विदाउट पुराव्याचं बोलणार नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं मंत्री महोदय, तुम्ही जो निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल आम्हाला कुणालाही कसल्याबद्दलचे आमच्या मनात संशय नाही, पण जर असं कुणी जर अमानुषपणे चुकीचा संदेश झाला नाही पाहिजे, चुकीचा संदेश झाला नाही पाहिजे.
एक मिनिट.